या लाईन पासून तिथपर्यंत एकही कोणी नाही आहे. सगळे आपले लोक आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. एक साथ.
आज 323, म्हणजे आपण आज 323 हा आकडा पार केलेला आहे. म्हणजे जर हा प्रवास पाहिला तसं वाटते की हळूहळू आपण जे अग्रेसर होत आहोत, जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो विचार दिला की प्रत्येक रविवारी बुद्ध विहारात जायचं, तर त्याच याला अनुसरून आपण हा आपला शिरस्ता कायम ठेवत आहोत. आज महत्वाची गोष्ट अशी आहे की आदरणीय मुंडे सर यांना पुरस्कार मिळालेला आहे आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ते पुन्हा विदर्भाचे अध्यक्ष झालेले आहे. म्हणजे आम्हाला अभिमानाची गोष्ट ही आहे की आमच्या सोबत असं एक व्यक्तिमत्व आहे जे निर्भीड आहे, ते पत्रकारितेमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होतं तीच लेखणी आमच्या सोबत आहे. तर आमचा जो हा प्रवास आहे तो मला असा वाटतो जरी खडतर असला तरी सुद्धा हा सुखकर होण्यामध्ये नयन मुंडेजी यांचा खूप मोठा हात आहे.
त्यानंतर आज महत्वाची गोष्ट अशी आहे की रामजी आंबेडकर यांची जयंती सुद्धा आहे, सॉरी, स्मृती दिन आहे, सॉरी. तर रामजी आंबेडकर जी नसते तर बाबासाहेब घडले नसते. आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या जडणघडणामध्ये रामजींचा जो हात आहे तो अत्यंत मोलाचा आहे. आणि आपण जर असं दृष्टी, मी जेव्हा वाचन केलं तर माझी एक गोष्ट लक्षात आली जी आपल्या समोर आज मी नमूद करू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील रामजी हे जेव्हा मिलिटरीतून रिटायर झाले आणि रिटायर झाल्यानंतर जेव्हा त्यांना शिक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली आणि ती नेमणूक करण्याच्या आधी त्यांना जे एका वर्षाचं 12 महिन्याचं जे ट्रेनिंग देण्यात आलं, ते ट्रेनिंग जे आहे रामजींना पुण्यामध्ये त्यांनी ते इंग्रजी शिक्षकाचं जे ट्रेनिंग घेतलं, त्या ट्रेनिंगचं देण्याचं काम जर कोणी केलं असेल आणि त्या ट्रेनिंगमध्ये जर इम्पॉर्टंट महत्वाचा रोल जर कोणाचा असेल, हेड जर कोण असेल, तर आपल्याला माहिती देण्यात मला अत्यंत अभिमान वाटतो की ते त्याचे जे प्रमुख होते ते महात्मा ज्योतिबा फुले होते. म्हणजे महात्मा ज्योतिबा फुलेंचा वारसा बाबासाहेबांकडे कसा चालत आला, तो रामजींमुळेच आला. तुम्ही असा विचार करा की बाबा म्हणजे रामजी आंबेडकर जेव्हा पुण्यामध्ये वास्तव्याला असतील, त्यांच्या ट्रेनिंग नंतर त्यांची जी जडणघडण झाली असेल, जे विचारांची गळण झाली असेल, ती किती मोठी झाली असेल. आणि त्याचाच प्रभाव आपण पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निर्मितीत झाला. आणि बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु म्हणून जर बाबासाहेबांनी प्रथम क्रमांकावर, द्वितीय प्रथम क्रमांकावर जर ठेवलं असेल तर महात्मा ज्योतिबा फुले यांना ठेवलेलं आहे. ही एक महत्वाची बाब. त्यानंतर आज मला अजून एक महत्वाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे की येणाऱ्या 15 तारखेला, 15 फेब्रुवारीला आपल्याला आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे, कारण की त्या दिवशी भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हा कार्यकारिणीची निवड होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली ही जी संस्था आहे, the Buddhist Society of India, या संस्थेची लोकशाही पद्धतीने दर 3 वर्षांनी ती कार्यकारिणीची निवड होत असते आणि त्या निवडीसाठी मुंबईवरून लोक इथे येतात आणि आपल्या पूर्व अमरावतीची जी निवड आहे ती 15 तारखेला आहे. आणि 15 फेब्रुवारी अत्यंत महत्वाचा आपल्यासाठी एवढ्यासाठी महत्वाचा आहे की आम्ही जर त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून जास्तीत जास्त संख्येने कसे आपण तिथे उपस्थित राहू आणि लोकशाही पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कार्यकारिणी म्हणजे जिल्ह्याची कार्यकारिणीची निवड कशी होते ती आपल्याला पाहायला मिळेल आणि आपण तो अनुभव घ्यायलाच पाहिजे. अनायसे हा 15 तारीख ही शनिवारी येत आहे आणि हा कार्यक्रम सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत चालणार आहे. तर माझी आपणा सर्वांना अशी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने, कारण की हे सुद्धा आपण पाहिली पाहिजे की आपण ज्या संस्थेत काम करतो ती संस्थेची निवड कशी होते, त्याच्यातली पद्धती कशी आहे, ही आपणाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. मला असं वाटते की आपण एकटे न येता आपल्यासोबत जर एक व्यक्ती, म्हणजे जर मी निघत आहे तर माझ्यासोबत माझे पत्नी किंवा मित्र जर एक सोबत आणला तर ती सभा अत्यंत चांगली होईल आणि आपला सुद्धा सहभाग तिथे राहील आणि मग आपल्याला म्हणायला होईल की यातली जी कार्यकारिणी आहे ती माझ्या समोर झाली आणि माझा सुद्धा त्याच्यामध्ये खूप मोठा सहभाग आहे. तर मी भारतीय बौद्ध महासभेतर्फे व बडनेरा शाखातर्फे आपणाला पुन्हा विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या निवड कार्यक्रमाला 15 फेब्रुवारीला आपण स्वतः व आपल्या सोबत जे आपले हितचिंतक आहे त्यांना सुद्धा घेऊन यावे, ही अशी मी बडनेरा शाखातर्फे नम्र विनंती करतो व येथेच थांबतो. जय भीम.
जय भीम.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. जय भीम, जय भीम.